काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांनी अमेरिकेच्या दौऱ्यावर एका मुलाखतीमध्ये आरक्षणासंदर्भात केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ धुळ्यामध्ये भाजपाच्या वतीनं जोरदार घोषणाबाजी करीत आंदोलन करण्यात आलंय. धुळे शहरातील अग्रवाल विश्राम भवनासमोर भाजपच्या वतीनं जोरदार आंदोलन करण्यात आलंय. यावेळी काँग्रेस हटाव, देश बचाव, महाविकास आघाडी हटाव, महाराष्ट्र बचाव, राहुल गांधी मुर्दाबाद अशा घोषणा देत निषेध व्यक्त केला गेलाय. आंदोलन करताना सांगितलंय की काँग्रेसच्या आणि राहुल गांधींच्या पोटात जे होतं ते शेवटी ओठावर आलंय, त्यामुळे आरक्षण विरोधी कोण आहे हे जनतेला कळलंय, अशी प्रतिक्रिया यावेळी काही कार्यकर्त्यांनी दिली आहे.
राजकारणामध्ये लांडग्याचं सोंग आता उघडं झालेलं आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान भारतीय संविधान भारतीय जनता पार्टी बदलणार आहे अशा पद्धतीचं राजकारणाची वल्गना करणाऱ्या राहुल गांधीने वॉशिंग्टनमध्ये जाऊन भारतीय संविधानाच्या बद्दल आणि आरक्षणाच्या बद्दल जे वक्तव्य केलं आहे त्याचा प्रथमतः सर्व दलित समाज निषेध करत आहे. आणि त्याच पद्धतीचं आज, आज जोडे मारणारं आंदोलन भारतीय जनता पार्टी धुळे महानगर आणि विधानसभा प्रमुख अनुभैया अग्रवाल आणि गजेंद्र भाऊ आंबळकर यांच्या नेतृत्वामध्ये झालेलं आहे. आणि हे काँग्रेसचं बेगडी राजकारण या ठिकाणी उघडं पडलेलं आहे. मी तमाम दलित जनतेला आव्हान करतो की हे फक्त मतांच्यासाठी राजकारण करतात, खऱ्या अर्थाने यांच्या पोटातला आज ओठावर आलेला आहे, म्हणून या ओठावर आलेल्यांचं आता तोंड काळं करण्याची वेळ आलेली आहे. म्हणून आता भारतीय संविधान खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीच संरक्षण करू शकते अशा पद्धतीचा विश्वास तमाम भारतीय नागरिकांना आज झालेला आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही राहुल गांधीचा आणि काँग्रेस पक्षाचा जाहीर निषेध करत आहे. अशा पद्धतीचं वक्तव्य यापुढे खपून घेतले जाणार नाही.